नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण इथे केळ्याचा पौष्टिक मालपुवा करणार आहोत. पौष्टिक यासाठी कारण यामध्ये जेही साहित्य आपण घेणार आहोत त्याने आपली रेसिपी पौष्टिक होणार आहे. तर ही रेसिपी पौष्टिक होण्यासाठी आपल्याला आधी 3 केळी घ्यायची आहेत. ही केळी आपल्याला पिकलेली अशी घ्यायची आहे. याची साल अशी पूर्ण पिकलेली पाहिजे, म्हणजे आपल्याला केळी पिकलेली अशी मिळते. तर याची साल काढायची आहे. तर इथे तिन्ही केळीची मी साल काढून घेतलेली आहे. आणि अशी जरी केळी तुम्हाला आतून काळपट दिसली तरी ही खराब झालेली नसते, ही चांगलीच असते केळी, तेव्हा ही अवश्य घ्या. तर आधी सुरीने याला कट करून घ्यायचं आहे. आता इथे पावभाजीच्या मॅशरने असं कुस्करून घ्यायचे आहेत आपल्याला ही केळी. पावभाजीचा मॅशर नसेल तर तुम्ही हाताने देखील ही कुस्करून घेऊ शकता. तर इथे माझी केळी कुस्करून झालेली आहे, छान अशी याची पेस्ट झालेली आहे. तर यामध्ये आपल्याला पाववाटी बारीक रवा घालायचा आहे आणि इथे बारीक रवा घ्या, जर नसेल तर जाडा रवा मिक्सरला थोडासा बारीक फिरून घ्या. आणि इथे 3 चमचे मी सध्या तरी गूळ घेतलेला आहे. हा गूळ मी असा बारीक करून घेतलेला आहे. जर लागला आपल्याला तर नंतरही आपल्याला घेता येईल. आणि काजूचे तुकडे घेतलेले आहेत 5-6 मी, ते असे बारीक तुकडे करून घेतले त्याचे. त्यानंतर पाव चमचे आपल्याला वेलची पूड घालायची आहे. 1.5 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. पीठ इथे मी चाळून घेतलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर यामध्ये पाव चमचे आपल्याला हळद घालायची, परत एकदा मिक्स करून घ्यायचे. तर सर्व साहित्य आपले आता एकजीव झालेले आहे. आता इथे एक पेला मी कोमट असं दूध घेतलेलं आहे, थोडंसं गरम आहे, तर यामध्ये आधी थोडं टाकूया. थोडं थोडं टाकत आपल्याला हे पूर्ण मिश्रण भिजून घ्यायचं आहे. तर इथे पूर्ण पेलाभर मी दूध घातलेलं आहे. तर मिश्रण थोडंसं मला घट्ट वाटतंय म्हणून मी यामध्ये आणखीन थोडंसं दूध घालणार आहे. तर आपल्याला कोमटच इथे दूध घ्यायचं आहे, कारण यामध्ये जो गूळ आहे तो विरघळायला मदत होईल म्हणून कोमट दूध घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपण जे 3 चमचे गूळ घातलं होतं ते अगदी बरोबर आहे, कारण केळी ही पिकलेली आपण घेतली ती गोडसर असतात म्हणून गूळ थोडा कमीच घाला. जर तुम्हाला अति गोड हवं असेल तर मग 1 चमचा यामध्ये गूळ वाढवा घालून, तर थोडं थोडंसं दूध घालून आपल्याला हे मिश्रण भिजून घ्यायचं आहे. मिश्रण जास्त पातळही नाही करायचं आणि घट्टही नाही करायचं, मध्यमच ठेवायचं आहे.
तर आता मिश्रण अगदी बरोबर आहे बघा, याप्रमाणे मिश्रण आपलं झालं पाहिजे, जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. तर इथे आपल्याला 1.75 पेलं दूध लागलेलं आहे. पेला मी मध्यमच घेतलेला म्हणून एवढा आपल्याला दूध लागला. जर मोठा पेला असेल तर 1.5 तरी लागेल. आता आपण मालपुवा करायला घेऊया. पॅन मी इथे गरम करून घेतलेला आहे. आता यामध्ये 2 चमचे आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. आपण हा मालपुवा पौष्टिक करतोय म्हणून तूपच घ्या, मग तुम्ही वनस्पती तूप घेतला तरी चालेल. आता तूप थोडं फिरून घ्यायचं आहे. त्यानंतर एक पळी आपल्याला यामध्ये हे मिश्रण टाकायचं आहे आणि याला असा गोल आकार द्यायचा आहे. जास्त पातळ पण मालपुवा करू नका, याप्रमाणे तुम्हाला लहानसाच मालपुवा करून घ्यायचा आहे. जर मोठा मालपुवा करायचा असेल तर मग 1.5 पळी तरी घ्या. आता 1 मिनिटासाठी यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅसची आच इथे लहानच ठेवा. 1 मिनिट झालेला आहे, झाकण काढायचं आहे आणि मालपुवा आपल्याला आता हा पलटवून घ्यायचा आहे आणि परत एकदा 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. 1 मिनिट झालेलं आहे, झाकण काढूया. तर दुसऱ्या बाजूने छान असा तळला गेला आहे, काढून घेऊया. हे मालपुवे करताना अगदी मंद आचेवरतीच करावे लागतात. तर पहिला आपला मालपुवा झालेला आहे, आता दुसरा मालपुवा करून बघूया. तर सुरुवातीला आपण 2 चमचे साजूक तूप घेतलं होतं, आता एकच चमचा घेऊया, कारण आधीचंही तूप यामध्ये आहे, यासाठी आपण 1 चमचा घेतला. आता परत एक पळी यामध्ये टाकायचं आहे हे मिश्रण आणि गोल आकार द्यायचा आहे. थोडासा जाडसरच ठेवायचा आहे, जास्त पातळ वगैरे करायचं नाही. आणि 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. तर 1 मिनिट झालेलं आहे, झाकण काढायचं आहे आणि पलटवून घ्यायचं आहे. परत यावरती 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. 1 मिनिट झालेलं आहे, झाकण काढायचं आहे, पलटवून बघायचं. याप्रमाणेच मी राहिलेल्या मिश्रणाचे मालपुवा करून घेणार आहे. तर इथे पौष्टिक केळ्याचा मालपुवा तयार आहे. ही रेसिपी आपण कोकणी पद्धतीने केलेली आहे आणि त्यानुसार सगळे साहित्य घेतले. ही रेसिपी पाहताना तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.